हम्म. त्याचबरोबर माझा आणखीन एक प्रश्न आहे की ग्रामपंचायत वीस डिसेंबरला आली, त्याच्यानंतर आता आपल्या गावामध्ये बीपी शुगर असणारे लोक आहेत का? आहेत का नाहीत? आहेत ना. तर त्या लोकांची तब्येत व्यवस्थित राहावी म्हणून मी आपल्या गावामध्ये खुली जिम आणण्याचा प्रयत्न केला. त्याचे कागदपत्र सगळे काढून मी सन्माननीय उपसरपंचाकडे ती कागद दिले की तुम्ही याच्यावर सही शिक्का द्या, मी ग्राम माझ्या वतीनं आपल्या गावामध्ये जिम आणतो आणि टाकतो. पण ते दिल्याच्या नंतर त्यांनी त्याच्यावर कुठला रिस्पॉन्स दिला नाही, कुठले सही दिली नाही, कुठला शिक्का दिला नाही, काय नाही. नाहीतर म्हणजे त्या लोकांनी जर आज म्हणजे दररोज एक तास बी जरी व्यायाम केले असते त्या मशनीवर तर दररोजच्या दररोज फ्रेश तरी राहिले असते आणि त्यांची बीपी शुगर सगळी लेवलमध्ये राहिली असती, चांगले ठणठणीत राहिले असते. आज त्यांची तब्येत वगैरे खराब होत आहे. तर याच्यावर काय उत्तर आहे? मी तुम्हाला दिले होते फेब्रुवारीमध्ये सगळे कागद,
गणेश, हे कागद वगैरे करण्याच्या अगोदर व्यायामशाळेचं प्रत्येक ग्रामपंचायतला ती आहे व्यायामशाळेचं. कारण का गेल्या पाच वर्ष ऐका ऐका एक मिनिट, गेल्या पाच वर्षाखाली होतं, त्याच्या पलीकडे होतं.
मग आपल्याकडे का झाली नाही?
पण त्याचं आयोजन कसं असतं की शासन ज्यावेळेस तुम्हाला योजना देत आहे त्यांना ग्रामपंचायतचा एक आटाची नकल ही महत्त्वाची आहे. आणि आपल्या मांजरी गावात आज बी एक गंभीर म्हणजे शासनानं चांगला नियोजन उपक्रम दिला आहे सार्वजनिक शौचालयाचा, तर शौचालय उभारणी करण्यास जागा नाही. उद्या खेळाचं साहित्य सध्या आपल्या पंधरा वित्त आयोगातून म्हणजे पंचायत समितीतून आपल्याला आहे ती व्यायामशाळा, पण तिथं जागेसाठी जरा थोडं अभाव आहे त्याचा.
आता जागा नाही म्हणते पण माझ्या माहितीनुसार बर बरं तुम्ही म्हणता जागा नाही, पण माझ्या माहितीनुसार इकडं आईमध्ये भरपूर जागा आहे पलीकड.
जागेचं कसं झालंय, जागा ही अडचण आहे गावाची जास्त.
बरं ऐकून घ्या, पुन्हा इथं ग्रामपंचायतच्या बाजूला जागा आहे सध्या, जेव्हा ती काय असेल ती असेल, पण सध्या तरी रिकामी आहे. तोपर्यंत तिथं करायला पाहिजे होती. नसेल तर संभाजी चौकामध्ये तिथं चिचच्या बाजूला तिथं समोर एवढी मोठी जागा आहे, त्याला काही जास्त जागा लागत नाही.
हो हो आपल्याला तीच आहे.
करायचं म्हणलं की इच्छाशक्ती इच्छाशक्ती लागते, इच्छाशक्ती असेल तर कुठंही करता येतंय.
पाण्याच्या टाकीच्या समोरचं साईड आहे का? हो, इच्छाशक्ती आहे.
बरं त्यांना सही शिक्का द्या,
जिमच्या मागणीचा प्रस्ताव आता त्याच्यानंतर त्याच्यानंतर
नाही नाही,
सही शिक्का द्या की ते आणतो म्हणाले मंजूर
पाठ नाही नाही
अहो मंजूर आहे हो,
करून आणून द्या की मग.
दादा,
मंजूर आहे,
का?
जिम जिमचा जी मागणीचा प्रस्ताव आहे
मंजूर आहे.
होय, आणतो म्हणाले बीपी शुगर व्हायला का
त्यांच्याकडून घेऊन आज आज आजच्या ह्याच्यात त्यांना देऊन त्यांच्याकडे प्रस्ताव मी देऊन टाकतो, त्यांच्याकडे मंजूर करून आणा. जागेचा प्रश्न आहे की फक्त जागेचा प्रश्न सार्वजनिक शौचालयासाठी आता उद्या न्याडपचे आहेत हा प्रश्न आहे गण, पण त्याच्यासाठी तुम्ही सुचवा जागा, पण त्या ठिकाणी त्याच्यासोबत आटा लागतो का तो लागतो, ते त्याच्या फक्त आपण सर्वांनी सोल्युशन काढा आणि प्रस्ताव घेऊन जा. असं काहीच नाही तुम्हाला असं म्हणजे ग्रामपंचायत ग्रामस्थ तुम्ही आणि ह्यांनी चर्चा केली ह्या सगळ्या प्रत्येक गोष्टीचं मी ग्रामसेवक म्हणून असं ह्या हे करतो की कुणी पण आणा आणि गावचा विकास व्हावा एवढी फक्त प्रामाणिक. असं ह्यांनी गणेशनं विचारले आणि त्यांनी आणा, कुणी पण आणा, कुणी पण करून गावाचा कसा सर्वांगीण काम करता येईल एवढ्यासाठी आपण सगळ्यांनीच करायचं. तुम्ही म्हणला तुम्ही करा, पुन्हा प्रत्येका जास्तीच्या जास्तीनं ओळखीनं जर आणले तर आपल्या गावातच त्याचा भर पडणार आहे का, दुसरं कुठं जाणार आहे का कामाचा?
त्याप्रमाणे ते गणेशने पाठीमागं मला म्हणले तर तो प्रस्ताव नंतर दुसरा प्रस्ताव घेतो आणि त्याचे जे आमचे जे डॉक्युमेंट आहेत आजच्या सभेचा ठराव त्याला जोडून मी तो ह्याचा व्यायामशाळेचा देऊन टाकतो, काय अडचण नाही.
ते तुम्ही म्हणलात की सगळ्यांनी ज्याच्या ज्यानं गावाचा विकास करण्यात येईल म्हणजे होईल त्यांनी करायला पाहिजे.
हां.
पण मी माझ्या वतीनं मी जिम आणू पण शकत होतो, पण मी आता कागद बी आणून दिले, फक्त तुमच्या सही शिक्क्याची गरज होती. आता तुमच्या त्यांना सही शिक्के देणं झालं नाही तर त्याला आता कसं करायचं सर? आणि तुम्ही इथं म्हणाल की अं, ज्याच्या ज्यानं करता येईल त्यांना करायला.